तर बरेच दिवस झाले मित्रांनो व्हिडिओ सोडला नव्हता, पण आता म्हटलं आता कंटिन्यू व्हिडिओ चालू करूया. पाहिजे फोन कोण आले बघ, पाच दिवसाच्या सुट्टीहून लेकीकडे राहायला गेली होती आई. कोण आले बघ. हो हो, काय करते आय?
कोणाला जाते, आपलं आपणच आहे.
करमलं का पाच दिवस तिकडे?
हम्म.
आठ दिवस
चांगलं करमले.
लेकीकडे गेलते म्हणल्यावर करमत असतंय की.
मग
फिरून बिरून आली मस्त पैकी राहून. हा
म्हणलं हिडिओ कॉल आलाय कोणाचा.
आता तू गेल्या आम्हाला करमतंय का इथं? दोघं आम्ही इथं होता म्हणे आपलं परीला घेऊन गुण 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 करायचो. परी आपल्या आई कुठे गेलती का? हो हो हो, कोण आले? हो इकडे या. हो बघा परी आमची. ए परी कशी बघती मोबाईल तू बघू. तर बरेच दिवस झाले मित्रांनो व्हिडिओ सोडला नव्हता, पण आता म्हटलं आता कंटिन्यू व्हिडिओ चालू करूया. आणि आता संजनाचा मार्गशीर्ष महिना चालू झालाय आणि उद्या पहिला गुरुवार आहे, तर तिला काय सामान आणायचंय ते आता खरेदी करायला चाललोय. तर तिला विचारू का आणायचंय उद्या तुला सामानाला?
पूजेचं सामान.
तीच पण पूजेचं सामान का आणायचंय?
देवीचा देवीचा मुकुट आणायचा आहे.
हा
पूजेचं सामान आणायचंय.
हा
नारळ, वेणी, परत हार.
हा,
बघू अजून तिथे गेल्यावर काय काय भेटतंय, काय काय असतंय ते.
उद्या पूजा घालायची ना?
उद्या गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार.
तू दरवर्षी पकडते का? तर आता थोडंसं आवरावरी करतो आणि आम्ही आता निमगावला जातो थोडी खरेदी करायला. तिथं काय मिळणार नाही मित्रांनो. आता बघा निमगावला गेल्यानंतर तिथं काय काय घेतो. आता पूजेचं सामान थोडं, आता मला काय जास्त माहिती नाही, संजनाच्या हिशोबानुसार घ्यायचं आहे आता तिथनं. सामान घेताना थोडं शूट करतो आणि तिथं काय जास्त वेळ घालवतो येणार खरेदी करायला. आता अंधार पडेल लगेच, परीला घरी ठेवून जायचंय. आल्यानंतर पूजा मांडताना व्हिडिओ दाखवतो तुम्हाला मित्रांनो. आता चला भेटूया तिथं निमगावला गेल्यावर. चल तुला येते ना? बघू इकडे बघ. हो हो चल मी चाललो. हो चला. परी आमची नटते ती.
तो पप्पा चालले.
ओय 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 कशी पळते हे. लय आगाव आहे माकडे. ओयो ओयो, तुला यायचं ना? यायचं ना तुला? चला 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 चला. सामान तरी भेटाय पाहिजे एवढ्या उशीर आल्यावर.
अहो भेटल. आज रात्रभर असेल बघा देवीच्या पूजेचं सामान. बघू तरी जाऊन चला.
काय गावात गावात बघू आता एवढा अंधार पडलाय गावात तुझा
हा.
हा, पोहोचलो का निमगावला आपण? नाही,
आलोय आलोय.
निमगाव मध्ये गाड्यांची लय गर्दी हा.
ही तर काहीच गर्दी नाही आता, कसं थंडीचं वातावरण चालू आहे ना, त्यामुळे लोक जास्त बाहेर फिरत नाही. आता गार वातावरण असतंय आणि शक्यतो जास्त आजारी माणसं पडतात ना मग ह्या गार वातावरणात, त्यामुळे गर्दी दिसणार नाही.
बघ किती रस्त्यावर.
तर इथं रस्त्यावरती खूप मोठी गर्दी असते. ह्या बाजूला उजव्या बाजूला ती स्कूटी येते ना, त्याच्या मागे सुद्धा लोक दिसले असते तुम्हाला.
हम्म.
तिथं ठिकाण आहे वाहतुकीचं.
तर बघा मित्रांनो, आम्ही संध्याकाळचं का होईना पण आता आलोय खरेदीसाठी आणि जवळच आता आम्हाला फुलांचा स्टॉल दिसेल बघा.
तिथं घालतो ना डेली ब्लॉग मधनं सांगतो.
बनवू बनवू.
वेणी घ्यायची ना आधी फुलाची.
आणखी वेणी घ्यायची, मुकुट बघायचा आहे आहे का नाही? आलोय फुलवाल्यापाशी, बघू. विचारा बरं इथनच.
उतर.
पूजेसाठी लागणारं बघा मित्रांनो, वेणी, हार, फुलं, दोन तीन गोष्टी आपण घेतलेल्या आहेत आता. इथलं झाल्यावरती मित्रांनो हे बघा ताजी ताजी फुलं कशी बांधून ठेवलेत. आता ही सकाळीपर्यंत ह्यात काहीच राहणार नाही, थोड्या वेळाने इथं खूप गर्दी होती. आता आमचं इथलं काम झालं, आम्हाला पुढं जाऊन मुकुट घ्यायचा आहे देवीसाठी आणि कापड आणि नारळ घ्यायचा आहे.
बघा केवढीशा पोरी चालवतात स्कूटी.
फुलं घेतली सगळी आता?
हा
सगळी फुलं घेतली ना?
हा
इकडं मुकुट बघायचं.
हा. कपड्याचं दुकान केवढं मोठं झालं ना.
चमकतंय बघ कशी लाईट.
चला पुढं बघू, पुढं बघू की
एक ठरव.
एवढी गर्दी आहे आपण रोडला.
तिकडे गर्दीच असते सारखी. इकडे बघ.
नाही वाटत इकडं ना. मी तर म्हणलं लय गर्दी असेल.
तो चलिए गाइस, हम वापस घूम जाते हैं अभी. यहाँ पे कुछ बैठे नहीं बिकने के लिए. हमें जो सामान चाहिए था वो आगे मिलेगा.
इथं गावले सामान.
हम्म. हे का? आणि
लय वेळ.
हा हो.
हा घे,
एकशे वीस ला.
असू दे, बाहेर आहे.
हे घेऊ का चंद्रपुर?
हे चांगलं आहे ना, हे हे भारी वाटतंय.
हा हे छान आहे.
दोन्ही सेमच आहे, फक्त टिकली वेगळे.
हा
नारळ पण घ्यायचं आपल्याला,
हा.
घ्यावं लागेल. मी बघतो नारळ.
मग हेच घेऊ ना, एकशे वीस किती दिसतात.
हा घे एक सामान. तर आता आम्ही सामान घेतलेलं आहे, आम्ही चाललोय घराकडे. घे, तुला काय लागते ते घे सामान. मालकच नाही ते इथं, मग काय करायचं? खावा बोर.
उघडून काळच ना हो. गोड आहेत ना?
तर मित्रांनो पोचलोय घरी, निमगावरून आलो आताच, सामान आणलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता पूजा उद्या सकाळ सकाळ संजना घालणार आहे मार्गशीर्ष महिन्याची. तर हां, एवढं तर आहे की आता आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार नाही. तर हा व्हिडिओ आपला पूर्ण बघा आणि असंच उद्याचा व्हिडिओ, उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला संजनाने पूजा घातलेली दाखवतो. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.